पाठामध्ये आपण जो घटक आहे आपला रासायनिक बदल व रासायनिक बंध, यामध्ये आपण एक प्रयोग घेतला. त्या प्रयोगमध्ये आपण रासायनिक बदल कसे होतात हे आपण अभ्यासलं. आज आपल्याला यामध्ये उपघटकामध्ये काय शिकायचं आहे? नैसर्गिक रासायनिक बदल, म्हणजे निसर्गात होणारे नैसर्गिक बदल कसे होतात हे आज आपल्याला अभ्यासायचं आहे. आता हवेमध्ये आपण श्वसन करत असताना कोणत्या कोणत्या नैसर्गिक बदल होतात हे आपल्याला अभ्यासायचं आहे. तर या सर्वप्रथम आपल्याला श्वसन हा घटक अभ्यासायचा आहे. कोणता पॉइंट अभ्यासाचा आहे? श्वसन. आता प्रत्येक विद्यार्थी किंवा प्रत्येक जण जे जीवन आपण जगत असताना जे सजीव प्राणी आहेत ते श्वसन करत असतात ना? मग श्वसनासाठी काय आवश्यक असते? श्वसनासाठी काय आवश्यक असते? ऑक्सिजन. काय असते? ऑक्सिजन. अजून कार्बन डायऑक्साईडचं, कार्बन डायऑक्साईड ऑक्सिजन आहे काय? आपल्याला आवश्यक काय? ऑक्सिजन, बरोबर ना? मग ऑक्सिजन आपण घेतो, त्याला कशाच्या माध्यमातून घेतो? श्वासाच्या माध्यमातून. श्वास म्हणजेच काय म्हणतात त्याला? श्वासोश्वास जेव्हा करतो तेव्हा आपल्या शरीरात काय जाते? ऑक्सिजन जाते. मग त्यानंतर आपण त्याला पलट जेव्हा श्वास दुसरा टाकतो, काय म्हणून टाकतो ना, तेव्हा काय होते की त्यामधून काय निघते मग? Carbon dioxide. जर याचा उदाहरणार्थ जर पाहिलं तर जेव्हा आपण ऑक्सिजन आतमध्ये घेतो तेव्हा काय होते? CO2 म्हणजेच कार्बन डायऑक्साईड आणि पाणी वाफेच्या स्वरूपात बाहेर जाते. आता हे जे समीकरण आहे, हे समीकरण कशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे हे शिकायचं आहे किंवा त्या अभ्यासाचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना हे समीकरण कशा पद्धतीने लिहिता येईल याचा आपण प्रयत्न करू. पहा, उदाहरणार्थ यामध्ये शाब्दिक समीकरण मध्ये दिलेलं आहे की जेव्हा श्वसन होते तेव्हा श्वसनात कोणता घटक येऊन राहिला आहे? Glucose, oxygen. अभिक्रिया कोणची होऊन राहिली? श्वसनामध्ये अभिक्रिया होऊन राहिली. कोणासोबत होऊन राहिली? ग्लुकोज आणि ऑक्सिजनची अभिक्रिया श्वसनात झाली. आता हे जेव्हा अभिक्रिया झाली म्हणजेच हे एक नैसर्गिक पद्धत आहे. These are natural process. जीवन जगत असताना ही प्रक्रिया सतत सजीवामध्ये होत असते.
आणि मानवामध्ये सुद्धा होऊन राहिली. पण कशी होऊन राहिली? ग्लुकोज आणि ऑक्सिजन जेव्हा श्वसन होते तेव्हा बाहेर आपण काय टाकतो नाकावाटे? कार्बन डायऑक्साईड, अजून वाफेच्या स्वरूपात पाणी टाकून राहिलो, वाफेच्या स्वरूपात पाणी टाकलं. आता हे जे समीकरण आहे हे समीकरण कसं लिहायचं? हे जे समीकरण आहे हे कशा पद्धतीने लिहायचं? आता तुम्हाला हे सांगा की ग्लुकोज जे समीकरण आहे याचं जे स्ट्रक्चर लिहितात रेणू भारमध्ये द्रावणामध्ये, तर यामध्ये कसं लिहायचं आहे की जेव्हा ग्लुकोजचं जेव्हा आपण केमिस्ट्री किंवा रसायनशास्त्रामध्ये जर लिहायचं असलं तर याचं समीकरण लिहित असताना C6H12O6 plus आपला ऑक्सिजन, बरोबर आहे. हे काय झालं मग? हे काय झालं? ग्लुकोज. हे काय झालं? ग्लुकोज. हे काय झालं यामधलं? ग्लुकोज. अधिक सोबत कशाची अभिक्रिया आपली? O2 म्हणजेच काय? ऑक्सिजन, बरोबर आहे. हा म्हणजे ऑक्सिजन आहे आणि सोबत तयार काय होऊन राहिलेला आहे? ऑक्सिजन प्लस O2 याच्या स्वरूपात आपण बाहेर येत आहे ना, बरोबर आहे ना. म्हणजेच इथं तयार काय होऊन राहिलं? कार्बन डायऑक्साईड आणि पाणी. या पद्धतीनं हे समीकरण अशा पद्धतीने लिहितात. आलं काय हे समीकरण लिहिण्याचं? तसंच त्याच पद्धतीनं एक शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला तुम्हाला एक समीकरण लिहून आणायचं. कोणतं समीकरण लिहायचं आणायचं आहे की जेव्हा एक प्रयोग दिला आपल्याला, जो प्रत्येकाच्या घरी खडू किंवा आपलं सॉरी चुना असते, बरोबर. चुनाची जी खडी आहे हे आपण एका द्रावणामध्ये आपण टाकली काचाच्या आणि तो चुना भिजला त्या पाण्यामध्ये. मग आपण एखाद्या फूक नळीनं जर त्याला फुकलं तर ते पाणी कसं होईल?
दुधासारखं पाणी.
दुधासारखं होईल. ते पाणी कसं होईल? दुधासारखं होईल. म्हणजेच त्या फुका म्हणजे जेव्हा आपण फुकतो त्या द्रावणामध्ये तेव्हा कशाचं हे होऊन राहिलेलं आहे तिथं?
दुधाचं.
ऑक्सिजनचं रूपांतर, ऑक्सिजन चालला ना त्यामध्ये, त्या शरीरातून आपल्या शरीरातून काय चाललं? ऑक्सिजन किंवा ऑक्सिजन गेला. ऑक्सिजन गेल्यानंतर तिथे एक अभिक्रिया झाली.
म्हणजेच तिथं अभिक्रिया काय झाली? तिथं ऑक्सिडेशन झालं, तिथं CO2 नावाचा ऑक्सिजन, CO2 नावाचा गॅस तयार झाला त्या पाणी द्रावणामध्ये, म्हणूनच ते दुधाळ स्वरूपाचं पाणी होतं. आता हे जर काही वेळानं जर तुम्ही ते द्रावण जर हळूवार ठेवून दिलं तर ते काय होईल? हळूवारपणे जे चुना झालेलं जे आहे, जे पावडर झालेली आहे ते ओली, ते काय बसेल? तळाशी बसेल आणि वर काय राहील?
पाणी.
पाणी. म्हणजे दोघांमध्ये काय दिसेल?
बदल.
बदल दिसून राहिले. जेव्हा आपण त्यामध्ये फुंकतो किंवा कशाच्या माध्यमातून, एखाद्या काचेच्या नळीच्या माध्यमातून, तेव्हा त्याचं काय होते? मिश्रण होते आणि त्याचं स्वरूप कसं होते? दुधाच्या पाण्यासारखं होते. म्हणजेच तेव्हा काय होऊन राहिलं? अभिक्रिया कशी होईल? हे पहा, कार्बन डायऑक्साईड अधिक कॅल्शियम हायड्रॉक्साईड, जे चुनाची जे खडी आहे ते म्हणजेच काय? कॅल्शियम हायड्रॉक्साईड आहे. कार्बन डायऑक्साईड सोबत कॅल्शियम हायड्रॉक्साईड आहे, तयार काय होऊन राहिलेला आहे? कॅल्शियम कार्बोनेट प्लस पाणी. कितीचा शिल्लक राहते? हे समीकरण तुम्हाला उद्याला पूर्ण करून आणायचं. हे जे समीकरण आहे हे तुम्हाला पूर्ण करून आणायचं आहे. कशामध्ये? या समीकरणामध्ये लिहून आणायचं आहे. हे समीकरण लिहिलं ना आपण, हे समीकरणामध्ये आपल्याला लिहायचं आहे. मग हे दोन्ही समीकरण तुम्हाला लक्षात आले जवळपास. आता जेव्हा प्रकाश संश्लेषण हा भाग आहे, वनस्पती प्रकाश संश्लेषण करत असते. प्रकाश संश्लेषण म्हणजेच काय? सूर्यप्रकाशातून जो काही प्रकाश येतो तो प्रकाश शोषतो, बरोबर आहे. म्हणजेच प्रत्येक प्लांटची जेव्हा वाढ होते तेव्हा त्याला गरज कशाची आहे? सूर्याची आहे. म्हणजे सूर्यापासून काय मिळून राहिला त्याला? प्रकाश मिळून राहिला. या प्रोसेसमध्ये काय होते की प्रकाश संश्लेषण होते. या दोन्ही घडीमध्ये काय होते? वनस्पतीचं प्रकाश संश्लेषण होते. प्रकाश संश्लेषण म्हणजेच biochemical process, these are photosynthesis. म्हणजेच फोटोसिंथेसिस होण्यासाठी कोणते कोणते घटक आवश्यक आहेत? यामध्ये कार्बन डायऑक्साईड, वनस्पतीला कशाची आवश्यकता आहे? कार्बन डायऑक्साईडची. अजून प्लस पाणी, पाणी आहे ना. मग जेव्हा वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण होत असते तेव्हा एक अभिक्रिया होते. वनस्पतीमध्ये जेव्हा एक प्रकाश संश्लेषण होते तेव्हा त्या स्वरूपाची अभिक्रिया कशी आहे ते आपल्याला शाब्दिक समीकरणामध्ये करायचं आहे. कशामध्ये? शाब्दिक.
शाब्दिक समीकरण मग कसं लिहिसाल? तर या पद्धतीनं लिहिसाल की जेव्हा प्रकाश संश्लेषण वनस्पतीमध्ये होते तेव्हा ते शाब्दिक समीकरण म्हणजेच CO2 म्हणजेच काय? कार्बन
Dioxide.
डाय
Oxide.
Oxide, अजून पाणी, बरोबर आहे.
पाणी.
हे काय झालं? प्लस मध्ये पाणी आहे, म्हणजेच H2O म्हणजे काय? पाणी.
पाणी.
यामध्ये अभिक्रिया कोणाची सोबत होऊन राहिली? सूर्यप्रकाशासोबत. आणि त्यामध्ये हरितद्रव्य आहे. पानामध्ये काय असतात? हरितद्रव्य असतात ना वनस्पतीच्या पानामध्ये. मग या वनस्पती पानावर सूर्यप्रकाश पडला म्हणजेच ही अभिक्रिया इथं काय झाली? चालू झाली. त्यामध्ये अभिक्रिया झाली. सूर्यप्रकाश यामधून जसा या पानावर पडला हरितद्रव्यावर, तेव्हा CO2 आणि H2O चं कन्व्हर्शन कशात होते? त्या वनस्पतीला कशाची आवश्यकता आहे? एनर्जीची, ऊर्जा पाहिजे ना त्या कोणत्याही वनस्पतीला ऊर्जा म्हणजेच काय? ऊर्जा म्हणजेच काय? ग्लुकोज असते ते. एनर्जी कशातून मिळते? ग्लुकोज मधून. मग तिथं तयार होणार काय? ग्लुकोज. C6 आपण इथं शिकलो, C6H12O6 म्हणजेच काय होते? ग्लुकोज. मग इथं तयार होणारा उत्पादक काय? ग्लुकोज. काय होणारा? ग्लुकोज. हे कोणासाठी आवश्यकता आहे मग ग्लुकोज? त्या वनस्पतीला. त्या वनस्पतीला ग्लुकोजची आवश्यकता आहे, त्यानंतर त्याची वाढ होते. पण हे शाब्दिक समीकरण आपल्याला इथं लक्षात आलं की प्रकाश संश्लेषण कशा पद्धतीने होते प्लांटमध्ये. CO2 plus H2O यांचं काय होते? अभिक्रिया होऊन राहिली. कोणासोबत? सूर्यप्रकाशामुळे. कशामुळे होऊन राहिली? सूर्यप्रकाशामुळे. तिथं तयार उत्पादक काय होऊन राहिला त्या पानामध्ये? ग्लुकोज. म्हणजेच त्याला ऊर्जा प्राप्त झाली. कोणाला? त्या वनस्पतीमध्ये. म्हणजेच ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. समजलं? या पद्धतीनं सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून प्रकाश संश्लेषण वनस्पतीमध्ये स्वतःचं अन्न स्वतः तयार होते. These are biochemical process फोटोसिंथेसिसची. आणि या पद्धतीनं वनस्पती आपलं स्वतःचा अन्न स्वतः तयार करते. पण हे शाब्दिक समीकरण या पद्धतीनं आपल्याला लिहिता येते. लक्षात आलं? हा भाग समजला तुम्हाला? म्हणजेच आजचा उपघटक आपल्याला लक्षात आला कशा पद्धतीनं की नैसर्गिक रासायनिक बदल. निसर्गामध्ये कोणते बदल होऊन आले? नैसर्गिकरित्या रासायनिक बदल होतात, हे लक्षात येऊन राहिलं ना?
मग यामध्ये नैसर्गिक बदल हे निसर्गाचे स्रोत आहेत. सूर्य हा निसर्गाचा स्रोत आहे, म्हणून आपण त्याला नैसर्गिक स्रोत म्हणतो. त्यामधून पानामध्ये काय झाला? रासायनिक बदल झाला. म्हणजे रासायनिक बदल म्हणजेच कुठल्या प्रकारचा भेटला आपल्याला? ग्लुकोज मिळाला. त्या रासायनिक बदलातून काय मिळाला आपल्याला? ग्लुकोज मिळाला. या ग्लुकोज म्हणजेच हे त्या वनस्पतीचं अन्न, म्हणजेच स्वतःचं अन्न स्वतः तयार करणे, ही त्या वनस्पतीची प्रोसेस आहे. कुठलीही वनस्पती ही नैसर्गिकरित्या आपलं स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. म्हणून आपला घटक काय आहे की नैसर्गिक रासायनिक बदल हा उपघटक आपल्याला आज या पाठातून अभ्यासला, बरोबर आहे.